हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा मंगळसूत्र हा स्त्रियांचा सौभाग्य अलंकार सध्या मंगळसूत्रामध्येही भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीचे मंगळसूत्र घालण्याची क्रेज महिलांमध्ये अधिक ट्रेंडिंग आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राच्या नवनवीन आणि लेटेस्ट डिझाईन्स आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉटपर्यंत नक्की पहा सध्या असे ब्युटिफुल चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशन मध्ये आहेत मॉडर्न स्टायलिश ट्रेंडी दिसण्यासाठी असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे साडीवर ड्रेस वर असे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात साठी तुम्ही अशा नाजूक पण तितक्याच फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात डायमंड पेंडनचे असे चांदीचे मंगळसूत्र ही खूपच बॉजे दिसतात डायमंड मध्ये तुम्हाला खूपच सुंदर सुंदर जर तुम्हाला यामध्ये थोड्या हेवी डिझाईन्स हव्या असतील तर अशा डिझायनर चेन पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही निवडू शकता शॉर्ट आणि लॉंग लेंथ मध्ये अशा ब्युटिफुल डिझाईन्स अवेलेबल आहेत प्रत्येक डिझाईन ही युनिक आणि खास आहे डिझायनर चेन पॅटर्न मध्ये हे मंगळसूत्र खूपच आकर्षक वाढतात सध्या चांदीचे मंगळसूत्र हे अशा घंठन स्टाईलमध्ये देखील डिझाईन केलेले आहेत त्यांना चांदीच्या मंगळसूत्रामध्ये हेवी आणि ठसठशीत मंगळसूत्र हवे आहे त्यांच्यासाठी या डिझाईन्स परफेक्ट आहेत पारंपरिक सिल्वर जरी काटाच्या साडीवर असे मंगळसूत्र खूपच उठावतात आणि सुंदर वाटतात खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र निवडू शकता काही पार्टीवेअर डिझायनर अशा साड्या असतात त्यावर नाजूक फॅन्सी मंगळसूत्र छान दिसतात ऑरगेंजा जिमिचू अशा फॅन्सी डिझायनर पार्टीवेअर साड्यांवर असे लेटेस्ट डिझायनर लटकन डायमंड वर्कचे फॅन्सी पेंड मंगळसूत्र मंगसूत्र तुम्ही घालण्यासाठी निवडा म्हणजे तुम्ही आणखीन सुंदर दिसाल ग्रीन ब्ल्यू ब्लॅक कलर स्टोन मध्ये हे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात या चांदीच्या मंगळसूत्राबरोबर फॅन्सी कानातलेही ही मिळतात त्यामुळे लुक आणखीनच खुलून येतो वेगवेगळ्या फॅन्सी पेंडंट डिझाईन मध्ये तुम्हाला या मंगळसूत्राची निवड करता येते ज्यांना मंगळसूत्रामध्ये काळेमणी जास्त आवडत नाहीत त्यांनी या डिझाईन्स पहा चैन पॅटर्नमधील या मंगळसूत्राच्या डिझाईन खूपच क्लासी आणि ग्रेसफुल दिसतात या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व डिझाईन या मॉडर्न आणि ट्रेंडी आहेत न्यू आहेत पण सिल्वरमध्ये असे मंगळसूत्र डिझाईन केलेले आहेत त्यामुळे हे मंगळसूत्र काळे पडत नाही यंग आणि स्मार्ट स्टायलिश दिसण्यासाठी असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे तुम्ही देखील असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता खूपच सुंदर असे हे मंगळसूत्र दिसते तर मैत्रीण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन क्लिक करा धन्यवाद